तुम्ही अध्यक्ष आहात, काय सांगाल?
मावळ तालुका सकल मावळ तालुका मुस्लिम समाजाच्या अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाल्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः आभार मानतो. आता जी कार्यकारिणी निवड झाली आहे ती सामाजिक ऐक्य, जे काय समाजातील प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यासाठी आम्ही सर्वजण एकवटून सर्वांना एकत्रित करून सर्वांचे प्रश्न जाणून त्या प्रश्नामध्ये बरेच वर्षापासून जे काय आमचे प्रलंबित प्रश्न शैक्षणिक आहे, सामाजिक आहे, आरोग्यविषयी आहे, युवकांसाठी नोकरीसाठी आहे, ते सुटत नाही. बरेच वर्ष झाले मुस्लिम समाज म्हणजे थोडा असंतोष आहे त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळं आता आम्ही सर्वजण 2000 सालापासून याच्यावरती मेहनत करत होतो. त्याच्यामध्ये आपले अकबर भाई यांचा खारीचा म्हणजे मोठा वाटा आहे ते याच्यामध्ये आहे. यांनी याच्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत आणि आम्ही याच्यापुढे चांगलं कार्य करू, सर्वांना घेऊन करू.
ओके. त्याला अजून एक प्रश्न आहे की एकंदरीत समाजाला तुम्ही आपण काय आव्हान कराल, काय सांगाल?
समाजाला सामाजिक ऐक्य जपणं, समाजामध्ये जातीय सलोखा राखून सामाजिक उपक्रम राबवणं आणि आपण सर्वजण बंधुभाव वाढवणं हे सांगतो.
खरं तर मावळ तालुक्यामध्ये सकल मुस्लिम समाज ही एक संघटना स्थापन होतीये. त्याचा उद्देश म्हणजे आमचा प्युअर उद्देश आहे की आम्हाला शैक्षणिक काम असेल, आमचं सामाजिक काम असेल किंवा वेगवेगळी जी आमच्या समस्या असतील, ज्या अल्पसंख्याकांची समस्या असतील किंवा ज्या ठिकाणी अन्याय होईल, कोणत्याही समाजाचा असो, जाती धर्माचा असो, तिथं हे नाही, पण आम्ही तो जो काय अन्याय होणार त्या अन्यायाच्या विरोधामध्ये उभं राहण्यासाठी खरं तर ही संघटना स्थापन होतीये. आणि यासाठी संपूर्ण मावळ तालुक्यातून त्यांनी पदाधिकारी निवडलेले आहेत आणि त्याच्यासाठीच खरं तर या ठिकाणी त्यांनी एक मिटिंग घेण्यात आलेली. त्या मिटिंग संदर्भातच आपण त्यांचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एकंदरीत त्यांचा संघटना स्थापन करण्यामागचा त्यांचा उद्देश काय? तुमचं सर्वांचं स्वागत आहे सह्याद्री वार्तामध्ये. खरं तर यांच्याकडे जाणार सुरुवातीला. काय सांगाल तुम्ही एकंदरीत संघटना स्थापन होतीये, कसं बघताय संघटनेकडे, काय सांगाल?
मी मावळ तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष, काँग्रेस पार्टी, गफूरभाई शेख. आज जे इथं बघितलं की मावळ तालुक्यामध्ये सर्व एकत्र येऊन मुस्लिम समाजाचे जे संस्था संस्था पुढे आली और ये नवीन कामं सुरू झाले सर्व जाती जमातीला घ्या एकत्र घेऊन, तर फार आनंद होतोय. आणि मी मावळ तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष हैसियतने रज्जाकभाई इस्मालभाई शेखला अध्यक्षबद्दल अभिनंदन आणि आभार आणि मुबारकबाद देतो.
अच्छा. खरं तर संस्थेचे अजून काही पदाधिकारी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांचं याबद्दल काय मत आहे, एकंदरीत ध्येय धोरण काय त्याच्याबद्दल आपण विचारणार आहोत. खरं तर संघटना स्थापन झालेली आहे आणि संघटना म्हटली का ध्येय धोरण आहे आपण काय सांगाल, काय ध्येय धोरण?
आता आम्ही 2000 सालापासून प्रयत्न करत होतो एक संघटना म्हणून आपण नाव द्यायचं मावळ तालुका अल्पसंख्याक समाज म्हणून, परंतु जे असे काही प्रश्न आहेत त्यामुळं काही अडचणीत होती. परंतु आमचा आता संपूर्ण मावळ तालुक्यातील सर्व समाज घटकातील प्रमुख लोकांना घेऊन, मग त्यातमध्ये सिनियर लोक आहेत, युवक वर्ग आहेत, त्यांना आम्ही सर्वांना घेऊन 4-5 वेळा विचारमंथन केलं आणि त्यातनं आम्ही रज्जाकभाई मन्यार कारला येथील उद्योजक, त्यांचा सामाजिक कामामधील कार्य पाहून आम्ही त्यांची या ठिकाणी सर्व समाज एकत्र येऊन कुणावरही जर तुम्ही ज्याप्रमाणे म्हणले सुरुवातीला कुणावरही अन्याय होणार नाही आणि अन्याय झाला तर आम्ही ते कुठल्याही घटकातील अन्याय असो त्यासोबत आम्ही नेहमी असू, हिरारोही भाग घेऊ, जेणेकरून आमच्या समाजाला देखील सर्व स्तरातून सर्व समाजातून मदत कशी होईल, तर हा आमचा प्रमुख उद्देश आहे. मग आता आमचे काही प्रश्न आहेत, सामाजिक आहेत, शैक्षणिक आहेत. उदाहरणार्थ बाबा उर्दू शाळा ज्या आहेत त्या प्रोग्रेसमध्ये आणणं किंवा अजून एखादी शैक्षणिक संस्था मोठी उभी करणं.
हो.
आता आमचे स्टुडंट आहेत, मग डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, त्यांना प्राधान्य देणं, की जे गरीब लोक आहेत त्यांना शैक्षणिक क्षेत्रात मदत करून त्यांना एक उत्स्फूर्तपणे असं पाठिंबा द्यायचा पुढे आणणं.
राजकारणाबद्दल काय सांगा?
आणि राजकारण आमचा हेतू नसणार आहे, ही आमची एक सामाजिक संघटना आहे.
बर.
आता राजकारणामध्ये आमचे बाबाबाई आहेत, गफूरबाई आहेत, मी स्वतः होतो पूर्वी, तर अशा पद्धतीने आमचे राजकारणाच्या ठिकाणी राजकारण. आता हे आयुबाई अध्यक्ष सुद्धा आमच्या शिवसेनेचे काम करतात, परंतु राजकीय हा विषय वेगळा. सर्व जोडे बाजूला सारून आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत, कारण का आम्ही एक मागासलेला समाज म्हणून आमच्याकडे बघितलं जातं.
खरं तर आणखी एक प्रश्न जोडून असा होता की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतात आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संस्था संघटना तुम्ही स्थापन झाली, नक्की तुमचा उद्देश काही आहे का याच्यामध्ये, काही हेतू ठेवला का?
अजिबात नाही, अजिबात नाही. कारण भारतीय राज्यघटनेने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, मताचं दिलेलं आहे, त्यामुळे तो त्याचं मतदान कसं करेन, काय करेन, आणि अलीकडचा काळ बदललेला आहे पूर्ण, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही.
बर. हो. हो.
आणि असं आमचं कुणावर बंधन नाही. आम्ही फक्त सामाजिक प्रश्न सोडवण्याकरता या व्यासपीठावर एकत्र आलेलो आहे, कारण काही निरंतर टिकाव, कायम टिकाव, आणि याच्यामध्ये कुठला आम्हाला बरेच कामं करायची.
बर. हा हा. हम्म. हम्म.
उदाहरणार्थ आमचे जे फॅमिली विखुरलेले आहेत त्यांचं प्रोजेक्शन म्हणजे एका ठिकाणी त्यांची नावं आणणं, त्यांचे फोन नंबर आणणं, कोण अविवाहित मुली आहेत का, कोण शिकणार आहेत का, असा आम्हाला शोध घ्यायचा आणि ते एका ठिकाणी आणणं खूप गरजेचं होतं.
हम्म. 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 गरजेचं आहे.
आणि आम्ही या प्लॅटफॉर्मवरून ते निश्चित आणू. आम्हाला अध्यक्ष सुद्धा एक युवक भेटलेला आहे, सोबत आमचे बाबाबाई मुलांनी आमच्या बरोबर असणार आहेत, सल्लागारमध्ये गफूरबाई आहेत, आमचे आयुबाई शकीलकर आहेत, लोणावळ्याचे हाजी साहेब आहेत, तळेगावचे हाजी साहेब आहेत, तर हे आमचे सिनियर अब्बासभाई आहेत.
हम्म. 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 ते सगळे मावळातले लोक आहेत काही?
हा, सर्व मावळातील सर्व ही संघटना आमची स्थानिक आहे आणि आम्ही स्थानिकाचे प्रश्न हिरिरीने सोडवणार.
हम्म.
कुठेही अन्याय झाला तर अन्याय बरोबर आता आणि अन्यायावर अन्याय आम्ही होऊन देणार नाही, कारण संघटित होणं बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला संघर्ष म्हणजे काय पेनानेच करायचा आहे, आणि विविध प्रश्नावर आम्हाला व्यवस्थितपणे हँडलिंग करून सर्व समाज घटकातील आम्हाला कशी मदत होईल आणि आम्ही स्थानिक आहे, त्याच्यामुळे काही तो प्रश्नच येत नाही.
हम्म. बरोबर. विचाराने. हम्म. हम्म. प्रश्न आहे.
आणि संघटना आम्ही शेवटपर्यंत हे कार्य करू.
खरं तर मला त्याला जोडून आणखी एक प्रश्न असा आहे की प्रामुख्याने असे कोणते प्रश्न आहेत मुस्लिम समाजाचे की ते तुम्हाला ह्या माध्यमातून मध्ये पुढे आणायचं?
आता कसं आहे माहिती का, सर्वात महत्वाचा आमचा शिक्षणाचा प्रश्न आहे.
बर.
आता फॉर एक्झाम्पल माझ्या मुलाला समजा आता इंजिनियर करायचा आहे, मार्क्स चांगले आहे, परंतु त्यांना फीची अडचण येते.
हम्म. हो. हम्म.
आता SBC मधनं किंवा आमच्यामध्ये काही OBC वर्ग आहे त्यातमधनं थोडंसं होतं, परंतु आर्थिक सहाय्य हे महत्वाचं असतं.
हो हो.
प्रवेश मिळवण्याकरता जातीचे दाखले कामाला तर ते सुद्धा मिळत नाही. आम्ही त्याच्यासाठी खूप प्रयत्न करणार आहोत किंवा बाबाबाई आहेत, कपूरबाई आहेत, आता राजकीय क्षेत्रात आम्हाला सर्व मदत होणार आहे, तो प्रश्न नाही.
हा. प्रयत्न करा. हो हो हो. हम्म.
परंतु आर्थिक क्षेत्रात आमची खूप गचपी झालेली आहे. किंबहुना आमच्या बघा तुम्ही कुणी फिटर आहे, पान दुकानवाला आहे, बांगड्या विकणारा आहे, हे रोजगारांचे पारंपरिक जे आहे ते आहे, पण त्याला जोड आम्ही म्हणून काय करणार आहे की शैक्षणिक क्षेत्रात कशी त्यांना आर्थिक पाठबळ देता येईल, कुणाचा विवाह आणला नाही पाहिजे पैशावरनं, याच्याकरता आम्ही हे प्लॅटफॉर्म आलेला आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हो हो हो. हम्म. आलेला आहे.
आणि आरोग्य सेवेचा आम्ही गव्हर्नमेंटच्या त्याचा फायदाही घेऊ आणि आम्ही स्वतः मदत
हम्म.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.
करायला तयार.